नमस्कार.
नमस्कार.
आज आपण <clears throat> कांदा पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. या शेतकरी मित्रांनी केरन टेक्नॉलॉजी 2 वर्षापासून वापरली आहे, तर त्यांना काय अनुभव आला तो आपण त्यांच्यावर चर्चा करू आणि प्लॉट कसं आहे ते बघू आपण. <clears throat> आपलं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा बरं.
नमस्कार, मी अमृत विठ्ठल फड, गाव महाजनपूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. तर मी सलग 2 वर्षापासून केरन टेक्नॉलॉजीचे औषधं वापरतो आहे. त्यात मला यावर्षी असा एक अनुभव आला आहे का माझ्या कांद्याची साईज आणि कलर एकदम उत्कृष्ट क्वालिटीचा मिळाला आहे.
आता हे कोणते कांदे आपले?
आता हे लाल कांदे.
लाल कांदे, बरोबर. किती महिन्याचा झाला हा प्लॉट?
आता हा झाला 90 दिवसाचा.
प्लॉट दाखव बरं कसं आहे, तुम्ही कांदे उपटून दाखव बरं दोन चार. बस बस. मग आता 3 महिन्याचे कांदे आहे, बरोबर ना?
हो.
मग याच्यामध्ये तुम्हाला मुळ्यांची संख्या कशी वाटते बरं?
हो, मुळ्यांची संख्या पण भरपूर आहे. कमीत कमी भरपूर मुळ्यांची संख्या बी भरपूर आहे आणि त्याची साईज पण एकदम उत्कृष्ट आहे.
आणि साईज बी आणि कलर कसा वाटतोय कांद्याचा?
कलर पण गुलाबी कलरचा कलर एकदम भारी.
बरोबर ना?
हो.
मग आता जे आपण रासायनिक खतं जेवढे वापरतोय याचा पुरेपूर वापर या आपल्या पिकांना होतोय असं वाटतंय का तुम्हाला?
हो, वाटतंय ना मग नक्कीच. पण मग केरन टेक्नॉलॉजीपासून मला चांगला फायदा मिळाला बा. कांद्याचं एकदम म्हणजे उत्पन्न चांगल्या प्रकारचं मिळालं.
घ्या इकडं. मग आता तुम्ही म्हणजे तुमचे इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला असेल बरं? म्हणजे आता समजा तुम्ही अनुभव घेतलाय, बरोबर ना?
हं.
तर काका, तुम्ही बी समजा आता जरी <clears throat> बघताय शेतीत जे पीक दरवर्षी घेतलं जाते, बरोबर?
हो.
तर <clears throat> काय तुम्हाला बी काय चेंजेस वाटतोय?
दरवर्षीपेक्षा मला यावर्षी साधारण कांद्याची साईज आणि उत्पन्नात वाढ झाली असं माझ्या सरासरी एकंदरीत त्या तुमच्या औषधामुळं फरक पडलेला आहे.
हां. बर, मग <clears throat> तुम्हाला काय वाटतं, इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
हेच की समजा मला जो अनुभव आला तोच मी सांगणार. काय का केरन टेक्नॉलॉजीमुळं माझ्या उत्पन्नात वाढ झाली.
हां.
त्यामुळं समजा जर लोकांचा पण त्यात फायदा होत असेल तर तुम्ही पण हे औषध वापरू शकतात. आणि जमिनीची पण पोषक तत्व जे जीवन आपण म्हणतो ते पण वाढण्यासाठी मदत होईल या औषधामुळं.
हां. म्हणजे सुपीक होईल जमीन, सुपीक होईल.
हो.
त्याची पण एक वाढ होईल आणि आपली जमीन पण चांगली होईल आणि पिकं पण चांगली होतील.
आणि तुम्ही समाधानी आहे का?
हो, 100% समाधानी.
हो हो.
ओके, धन्यवाद.